Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी,
विषय इतिहास,
प्रकरण नंबर 8वे प्रकरणाचं नाव आहे
पर्यटन आणि इतिहास.
पर्यटन आणि इतिहास. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 58 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला अ दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
तर 1 नंबर दिलेला आहे,
कुकने टिंबटिंब विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला.
तर कुकने पर्यटन तिकिटे विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. त्यानंतर 2 नंबर दिलेला आहे,
महाबळेश्वर जवळील भिलार हे टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे.
तर महाबळेश्वर जवळील भिलार हे पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. यानंतर आपल्याला याच खाली ब दिलेला आहे,
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
तर या चारपैकी चुकीची जोडी आहे ताडोबा, ताडोबा लेणी. तर ताडोबा लेणी नाही तर ताडोबा हे अभयारण्य आहे. तर आपल्याला फक्त चुकीची जोडी लिहायची आहे, याचा काही संबंध नाही. चुकीची जोडी आहे ताडोबा लेणी. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
तर आपल्याला त्यासाठी 1 नंबर दिलेला आहे.
आजच्या काळात परदेशात जाण्याचे प्रमाण वाढत आहे.
तर याचं कारण आहे जहाज, रेल्वे आणि विमान या वाहतूक क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे आधुनिक काळात आंतरराष्ट्रीय पर्यटन सोपे झाले आहे. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती व आर्थिक उदारीकरण यामुळे जग अधिक जवळ आले आहे. अभ्यास, व्यवसाय, चित्रपटांचे चित्रीकरण यासारख्या विविध कारणांसाठी लोक विविध ठिकाणी जात असतात. खेळ, आंतरराष्ट्रीय परिषदा, संमेलने, ऐतिहासिक धार्मिक स्थळे पाहणे या उद्देशानेही लोक जगभर हिंडत असतात. त्यामुळे आजच्या काळात लोकांचे परदेशात जाण्याचे प्रमाण पूर्वीपेक्षा वाढत आहे. यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे,
आपण आपला नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जपला पाहिजे.
तर याचं कारण आहे आपल्या ऐतिहासिक वास्तू, किल्ले, ठिकाणे ही भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहेत. या ऐतिहासिक वारशांमुळे आपल्याला प्रेरणा व स्फूर्ती मिळते. विविधतेने नटलेल्या भारतात अनेक नद्या, पर्वते, जंगले, अभयारण्ये, समुद्रकिनारे आहेत व ते पाहण्यासाठी हजारो परदेशातून येतात. भारतीय नृत्य, साहित्य, विविध कला, तत्वज्ञान यांचा अभ्यास करण्यासाठी जगभरातील लोक भारतात येतात. म्हणून आपण आपला नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जपला पाहिजे.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपालयामध्ये आपल्याला 1 नंबर दिलेला आहे.
पर्यटनाची परंपरा.
अन्नाच्या शोधासाठी आणि सुरक्षेसाठी अश्मयुगातील मानव सतत भ्रमंती करत होता, पण त्याचे हे पर्यटन नव्हते. नवाश्मयुगानंतर काही उद्देशाने माणूस पर्यटन करू लागला. भारताला पर्यटनाची परंपरा प्राचीन काळापासून लाभली आहे. तीर्थयात्रा करणे, परिसरातील जत्रा यात्रांमध्ये सहभागी होण्यासाठी जाणे हे त्याचे धार्मिक पर्यटन होते. व्यापारासाठी दूरवर प्रवास केला जाई. विद्याभ्यासासाठी दूरच्या प्रदेशात जाणे असेही पर्यटन होत असे. नालंदा, तक्षशिला अशा विद्यापीठात शिकण्यासाठी बाहेरील देशातील विद्यार्थी येत असत. मानवाला फिरण्याची उपजतच आवड असल्याने प्राचीन काळापासून पर्यटनाला मोठी परंपरा लाभली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला 2 नंबरची टीप लिहायची आहे.
Marco Polo.
Marco Polo या जगप्रवाशाचा जन्म इसवी सन 1254 मध्ये इटलीतील व्हेनिस या शहरात एका व्यापारी कुटुंबात झाला. 13व्या शतकाच्या अखेरीस रेशीम मार्गावरून चीनपर्यंत प्रवास करणारा तो पहिला युरोपियन होय. त्याने लिहिलेले प्रवास वर्णन हा पश्चिम आशियाची माहिती देणारा स्रोत ग्रंथ ठरला. आशियातील समाजजीवन, निसर्ग आणि व्यापार यांची ओळख त्याने आपल्या ग्रंथातून जगाला करून दिली. यातूनच युरोप व आशिया यांच्यात संवाद व व्यापार सुरू झाला. भारताच्या दक्षिण किनारपट्टीतूनही त्याने प्रवास केला. दक्षिणेतील मलबार प्रांताचे लोकजीवन, तेथील गूढविद्या यांचेही वर्णन त्याने आपल्या पुस्तकात केले आहे. यानंतर पुढची टीप लिहायची आहे आपल्याला.
कृषी पर्यटन.
शेती आणि शेतीशी संबंधित उपक्रम पाहण्यासाठी केलेला प्रवास म्हणजे कृषी पर्यटन होय. अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात कृषी संशोधने चालू आहेत. त्यासाठी भारतभर कृषी संशोधन केंद्रे आणि कृषी विद्यापीठे स्थापन झालेली आहेत. कोणत्या पिकांना कोणती माती योग्य, तिचा दर्जा, गांडूळ शेती, शेततळी, फळबागा इत्यादी उपक्रम काही भागात घेतले जातात. सिक्कीमसारखे राज्य सेंद्रिय उत्पादक राज्य म्हणून घोषित झाले आहे.
पावसाचे प्रमाण कमी असूनही इस्रायल सारख्या देशाने शेतीच्या क्षेत्रात मोठी प्रगती केली. हे सर्व अभिनव प्रकल्प व उपक्रम पाहण्यासाठी तसेच शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्यासाठी शेतकरी, विद्यार्थी, शहरी लोक जात असतात. परदेशी लोकही येतात. यामुळे आज कृषी पर्यटन झपाट्याने वाढत आहे. यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला 1 नंबर दिलेला आहे.
पर्यटनाच्या विकासासाठी कोणती काळजी घेणे आवश्यक आहे?
पर्यटकांच्या जीविताची सुरक्षितता आणि सुरक्षित वाहतूक याकडे लक्ष दिले पाहिजे. पर्यटकांना उत्तम दर्जाची निवास व्यवस्था उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यांना प्रवासात उत्तम सुखसोयी व स्वच्छ प्रसाधनगृहे उपलब्ध करून दिली पाहिजेत. ऐतिहासिक व प्रेक्षणीय स्थळे स्वच्छ व सुविधायुक्त ठेवली पाहिजे. पर्यटकांना प्रेक्षणीय स्थळांची माहिती पुस्तिका, नकाशे, मार्गदर्शिका, गाईड, दुभाष्ये इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. दिव्यांगाच्या पर्यटनातील गरजांकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे.
पर्यटन व्यवसायामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती कशी होते?
तर पर्यटन केंद्राच्या परिसरात बाजारपेठांचा विस्तार होतो. तेथील हस्तोद्योग व कुटीर उद्योग यांचा विकास होतो. त्या वस्तूंच्या खरेदी विक्रीत वाढ होते. तेथील खाद्यपदार्थ, तेथील हस्तकौशल्यांच्या वस्तू इत्यादी गोष्टी पर्यटक आवडीने खरेदी करतात. तसेच पर्यटक तेथील आठवण म्हणून स्थानिक वस्तू विकत घेतात. त्यामुळे स्थानिक पातळीवर रोजगारात वाढ होते. प्रवाशांच्या वाहतुकीसाठी बस, ऑटोरिक्षा, टॅक्सी यासारख्या वाहनांमुळे वाहतूक क्षेत्रातील लोकांना रोजगार मिळतो. यानंतर आपल्याला याच खाली 3 नंबर दिलेला आहे.
आपल्या परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने कसा विकास कराल?
तर आपल्या परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी आम्ही आपला परिसर स्वच्छ ठेवू. अजून काय करता येईल तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला मनमोहक अशी झाडे, फुलझाडे आपल्याला लावता येतील. आपल्याला अजून काय करता येईल तर परिसरातील नदी, तलाव यांचे सौंदर्यीकरण करण्यासाठी महानगरपालिकेच्या कार्यालयाला संपर्क साधून प्रयत्न करता येईल.
या नदीत, तलावात पर्यटकांनाही पाणी बॉटल, प्लास्टिक, नारळाची टरफले यासारखा कचरा टाकण्यासाठी सक्त मनाई करू. तेथे कचऱ्यासाठी कचऱ्याचे डबे ठेवू. तसेच जवळच्या ऐतिहासिक वास्तूंची काळजी घेऊ आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी कृत्रिम वॉटर पार्क सारखे प्रकल्प सरकारच्या मदतीने राबवू. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा.
तर आपल्याला जागतिक वारसा स्थळे, तर हे संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर लेणी,
वेरूळ, अजिंठा आणि Gharapuri,
railway station,
Chhatrapati Shivaji Maharaj railway terminus,
अभयारण्य
Dajipur, Sagareshwar आणि ताडोबा,
आणि नैसर्गिक वारसा.
कास पठार.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 6वा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
सविस्तर उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला 1 नंबर दिलेला आहे.
पर्यटनाशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे स्पष्ट करा.
पर्यटकांच्या राहण्यासाठी असणारी निवासस्थाने चालवणे, ती बांधण्यासाठी संबंधित असणारे उद्योग, खाद्यपदार्थाची दुकाने, हॉटेल्स, खानावळी इत्यादी उद्योग, हस्तउद्योग व कुटीर उद्योग आणि त्यांच्या विक्रीची दुकाने, हॉटेलांशी संबंधित दूध, भाज्या, किराणा इत्यादी शेती व पशुउद्योग, पर्यटकांच्या वाहतुकीसाठी असणारे बस, रिक्षा, टॅक्सी आदी उद्योग, प्रवासी एजंट्स, फोटोग्राफर, मार्गदर्शक, ठिकाणांची माहिती छापणारे मुद्रक इत्यादी व्यवसायही पर्यटनाशी संबंधित असतात. त्यामुळे माझ्या मते पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो. यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे.
पर्यटनाचे कोणतेही तीन प्रकार स्पष्ट करा.
तर पर्यटनाचे 3 प्रकार, तर पैकी एक आहे ऐतिहासिक पर्यटन, दुसरा आहे भौगोलिक पर्यटन आणि तिसरा प्रकार आहे आंतरराष्ट्रीय पर्यटन. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
ऐतिहासिक स्थळांच्या जतन व संवर्धनाची गरज स्पष्ट करा. यासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील यांची चर्चा करा.
तर ऐतिहासिक स्थळांच्या जतन व संवर्धनाची गरज आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल आणि त्यासाठी कोणत्या उपाययोजना करता येईल आपल्याला त्यावर या पद्धतीने चर्चा करता येईल. ऐतिहासिक स्थळांच्या जतन व संवर्धनाची गरज आपल्याला उपक्रममध्ये देता येईल. ऐतिहासिक स्थळांच्या जतन व संवर्धनाची गरज स्पष्ट करणारी कारणे आहेत, मग ते ऐतिहासिक वारसा असेल, शिक्षण आणि संशोधन असेल, पर्यटन असेल, सांस्कृतिक ओळख असेल. त्याचबरोबर आपल्याला ऐतिहासिक स्थळांच्या जतन व संवर्धनासाठी उपाययोजना या उपक्रममध्ये लिहिता येतील. मग ती सरकारी धोरणे असतील, जागरूकता निर्माण करणे असेल, संरक्षण आणि पुनर्निर्माण असेल, नियमन आणि देखरेख असेल, सार्वजनिक सहभाग असेल. त्याचबरोबर या व्यतिरिक्त खालील उपाययोजनाबाबत उपाययोजना राबवता येऊ शकतात, तर त्या उपाययोजना या ठिकाणी दिलेल्या आहे. शेवटी निष्कर्ष आणि तुम्ही काय करू शकता ते आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल, देता येईल या उपक्रममध्ये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.